शिवाजीनगर डॉक्टर्स असोसिएशनतर्फे पुण्यात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये भाजपा महायुतीचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांना सक्रिय पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी भाजपा महायुतीचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांची भेट घेऊन त्यांना पाठिंब्याचे पत्र शिवाजीनगर डॉक्टर्स असोसिएशनतर्फे देण्यात आले व त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजीनगर डॉक्टर्स असोसिएशनकडून विविध मागण्या करण्यात आल्या व त्या पूर्ण करण्याचे आश्वासन सिद्धार्थ शिरोळे यांनी दिले. तसेच आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या पाच वर्षातील कामगिरीचे कौतुक शिवाजीनगर डॉक्टर्स असोसिएशनकडून करण्यात आले. यावेळी शिवाजीनगर डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब धुने पाटील, सचिव डॉक्टर मुस्ताक तांबोळी, खजिनदार doctor Shriram Joshi, doctor Pravin Salunke, doctor Ajay Dudhane, Nilesh Chavan, Datta Sonar, Vivek Rajguru, Prakash Pawar आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम जोशी, शिवाजीनगर डॉक्टर असोसिएशनचा मी खजिनदार आहे आणि भारतीय जनता पक्ष वैद्यकीय आघाडीचा पुणे शहराचा उपाध्यक्ष आहे. आता शिवाजीनगरमधल्या म म्हणजे उमेदवाराबद्दल असं वेगळं काही सांगायला नको. एकशे दहा टक्के काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. सिद्धार्थ शिरोळे कमीत कमी पन्नास एक हजार मतांनी नक्की निवडून येणार आणि याच्या याच्याबद्दल कुणाच्याही मनात काहीही खंत नाही. आणि आम्ही आत्ता जे सगळं बघतोय, वातावरण जे सगळं बघतोय, वातावरण म्हणण्यापेक्षा की सिद्धार्थजींनी जे मागच्या पाच वर्षात काम केलेलं आहे या कामाची जी किंमत आहे. आणि आम्हालाही सगळं सरांनी प्रॉमिस दिलेलं आहे की तुमचे जे प्र प्रलंबित प्रश्न आहेत, आत्ताही सर बोलले, ते डॉक्टरांचे प्रश्न सर नक्की सोडवणार आहेत. आणि सरांना भावी काळासाठी आमच्या असोसिएशनकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सरांचा अगोदरचा तर कार्यकाळ होता, कसं वाटलं तुम्हाला पाच वर्षाचं काम केलेलं सर?
कार्यकाल म्हणजे की कार्यकाल सुंदरच होता, म्हणजे काही काही प्रश्न नव्हता. म्हणजे मोस्ट म्हणजे त्यातला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं की सर खूप ॲक्सेसेबल होते. म्हणजे कधीही फोन केला, सर गडबडीत असतील तर ठीक आहे, फोन नाही उचलला, पण त्याच्यानंतर सरांचा फोन आला नाही असं एकदाही होत नाही. चोवीस by seven, twenty four by seven sir कधीही ॲक्सेसेबल असतात. आणि काहीही तुमचा प्रॉब्लेम असून दे, कुठलीही अडचण असून दे, सर सोडवणार हे नक्की, हे आम्हाला खात्री असते. त्यामुळे आम्ही खात्रीने सरांना फोन करतो.
डॉक्टर असोसिएशनबरोबर शिवाजीनगर मतदारसंघामध्ये चांगलं इंटरॅक्शन झालं आणि त्यांचे जे काही प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत, ते डॉक्टर जोशी असतील, सगळेच डॉक्टर जे काही असोसिएशनचे मेंबर्स असतील, त्यांनी माझ्यासमोर त्यांनी पत्रसुद्धा मागे दिलं आहे. आणि कुठे ज्या जो काही हॉस्पिटलमध्ये कधी कधी त्यांना त्रास होतो, प्रोटेक्शन लागतं, मेडिकल वेस्टचा विषय आहे, असे अनेक विषय त्यांचे प्रलंबित आहेत आणि ज्याच्यामध्ये आमची ही दुसरी किंवा तिसरी बैठक आहे आता. आणि मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्व डॉक्टर्सबरोबर सातत्याने संपर्क आणि समन्वय ठेवून बरेचसे जे काही त्यांच्या अडचणी आहेत ते या पुढच्या काळामध्ये आम्ही सोडू असा आज निर्धार झाला. आणि मी सगळ्यांना विनंती केली की आपण वीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने मतदान करून महायुतीच्या सरकारला आणण्यामध्ये त्यांचं एक महत्त्वपूर्ण योगदान द्यावं.
कसा रिस्पॉन्स आहे सर सध्या ल- मतदारांचा तुम्हाला?
सर, आज तुमची प्रचार फेरी होती इंदिरा वसाहत आणि कस्तुरबा वसाहतीमध्ये, तर कसा रिस्पॉन्स मिळाला?
आणि अतिशय उत्तम, रोज दिवसेंदिवस प्रतिसाद चांगला दिसत चालला आहे. मतदारसंघामध्ये आता जवळजवळ दोनच दिवस प्रचाराचे राहिलेत, पण ज्या ज्या प ज्या ज्या भागामध्ये मी जातो आहे अतिशय उत्तम असा प्रतिसाद आहे आणि लोकांनी मन बनवलं आहे की महायुतीच्या सरकारला मतदान करायचं आणि शिवाजीनगरमध्ये एक ऐतिहासिक विजय हा आपल्याला पाहायला मिळेल असा मला पूर्ण विश्वास आहे.
अध्यक्ष?